महाराष्ट्रातील प्रमुख नद्या. महाराष्ट्रामध्ये अनेक लहान मोठ्या नद्या आहेत, ज्या राज्याच्या भूगोलाचा आणि अर्थव्यवस्थेचा अविभाज्य भाग आहेत. या नद्या मुख्यतः तीन प्रमुख जलप्रणालीमध्ये नदी खोऱ्यांमध्ये विभागल्या जातात. गोदावरी नदी प्रणाली खोरे. ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी प्रणाली आहे आणि राज्यातील एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी जवळपास एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के क्षेत्र गोदावरी खोऱ्याने व्यापले आहे. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. तिचा उगम नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे होतो. तिला दक्षिण गंगा असेही म्हणतात. तिच्या प्रमुख उपनद्यांमध्ये प्रवरा, दारणा, पूर्णा, मांजरा, सिंदफणा, प्राणहिता, वर्धा वैनगंगा यांचा संगम, इंद्रावती, पेनगंगा, दुधना, गिरणा या नद्यांचा समावेश होतो. कृष्णा नदी प्रणाली खोरे. ही महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी नदी प्रणाली आहे, जी राज्याच्या सुमारे बावीस पॉईंट सहा टक्के क्षेत्र व्यापते. कृष्णा नदी. तिचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे होतो. महाराष्ट्रात ती दोनशे ब्याऐंशी किमी वाहते आणि पुढे कर्नाटक व आंध्र प्रदेशात जाते. तिच्या प्रमुख उपनद्यांमध्ये कोयना, वारणा, वेण्णा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, घटप्रभा, येरळा, भीमा आणि तिच्या उपनद्या मुळा, मुठा, पवना, इंद्रायणी, कुकडी, नीरा यांचा समावेश होतो. तापी पूर्णा नदी प्रणाली खोरे. ही महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे खोरे आहे, जे सुमारे सतरा पॉईंट सहा टक्के क्षेत्र व्यापते. तापी नदी. तिचा उगम मध्य प्रदेशात होतो आणि ती महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातून वाहते. महाराष्ट्रात ती दोनशे आठ किमी लांब आहे. तिच्या प्रमुख उपनद्यांमध्ये पूर्णा, गिरणा, पांझरा, बोरी, अनेर यांचा समावेश होतो. नर्मदा नदी प्रणाली खोरे. नर्मदा नदी महाराष्ट्रातून अतिशय कमी अंतरासाठी चोपन्न किमी वाहते. मुख्यतः राज्याच्या उत्तरेकडील सीमेवरून. या खोऱ्याचा महाराष्ट्रातील वाटा फक्त झिरो पॉईंट पाच टक्के आहे. कोकणातील नद्या. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील सह्याद्री पर्वतातून उगम पावणाऱ्या आणि पश्चिमेकडे अरबी समुद्राला मिळणाऱ्या अनेक लहान नद्या आहेत. या नद्या तीव्र उताराच्या आणि कमी लांबीच्या असतात. प्रमुख कोकणातील नद्यांमध्ये उल्हास, वैतरणा, सावित्री, कुंडलिका, शास्त्री, वाशिष्ठी, काळ, तेरेखोल, पाताळगंगा, दमणगंगा इत्यादींचा समावेश होतो. या नद्या एकूण राज्याच्या दहा पॉईंट सात टक्के क्षेत्र व्यापतात. काही महत्त्वाच्या नद्या. वर्धा नदी. ही दक्षिणवाहिनी नदी असून पेनगंगेसोबत तिचा संगम होऊन प्राणहिता नदी तयार होते.
वैनगंगा नदी ही विदर्भातील एक महत्त्वाची नदी आहे. उल्हास नदी ही कोकणातील सर्वात लांब नदी आहे. प्रवरा नदी ही गोदावरीची एक महत्त्वाची उपनदी असून भंडारदरा धरण या नदीवर आहे. प्रमुख नद्या आणि त्यांच्या उपनद्या महाराष्ट्राच्या जलसंपदेचा आधार आहेत आणि सिंचन, पिण्याचे पाणी, जलविद्युत ऊर्जा आणि मासेमारी महत्त्वाच्या आहेत.